श्रीपादराजम शरणम प्रपद्ये अध्याय एक्कावन्न जलोदरापासून रक्षण ग्रंथ पारायण महिमा मी कुरवपूरला असताना अश्विन कृष्ण द्वादशी आली त्या दिवशी हस्त नक्षत्र होत कृष्णा नदीत स्नान करून श्रीपाद प्रभू थोडा वेळ ध्यानस्थ बसले ध्यानातून उठल्यावर त्यांनी मला अजून एकदा स्नान करून येण्यास सांगितलं त्यांच्या आधीनुसार मी पुन्हा एकदा कृष्णे डुबकी मारून आलो तेव्हा प्रभू म्हणाले अरे शंकर भट्टा मी गुप्त रूपात राहण्याची वेळ आली आहे मी कृष्णा नदीत अंतर्धान पाहून या कुरव पुरात गुप्त रूपाने संचार करीन आणि नंतर नृसिंह सरस्वती धर्माच्या उद्धारासाठी अवतार असलेला श्रीपाद चरित्रामृत महापवित्र ग्रंथ भक्तांना समान लाभप्रद होईल तो अक्षरसत्य ग्रंथ असेल दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या माझ्या नावाचा जयघोष सर्वत्र होय या ग्रंथाचं पारायण केल्यानं प्रपंच सुखरूप होईल इहलोक आणि परलोकात सौख्य प्राप्त होईल या ग्रंथातील प्रत्येक शब्द हा वेद वाक्य समान तू लिहित असलेला संस्कृत ग्रंथ माझ्या महासंस्थानातील औदंबर शब्द दर्शनास येणाऱ्या भक्तांना ऐकू हृदयापासून ज्यांना माझ्या दर्शनाची तळवळ लागली असेल त्यांना माझं दर्शन अवश्य होईल मी माझ्या भक्तांच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज असतो तुझ्या संस्कृत ग्रंथाचा तेलगू भाषेत अनुवाद केला जाईल तो बापनाचारुणच्या तेहतीसाव्या ते पिढीतील वंशजाकडून उदयास येईल या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद होतील या पवित्र ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता दिव्य हो अनुभव आणि पारायण करणाऱ्या सर्व काही शुभ मंगल सकल रक्षण होईल भक्तांना श्रीपाद प्रभूंच अभय वचन श्रीपाद प्रभू शंकर भट्टास पुढे म्हणाले तू माझी खूप सेवा केलीस तू मला पित्याप्रमाणे सन्मान देऊन मनोभावानं माझ्या सेवेचं व्रत मोठ्या काटेकोरपणे पाळलंस मी माझ्या लाकडी पादुका तुला भेट म्हणून देत आहे मी नाही म्हणून तू दुःखी होऊ नकोस तू तीन वर्ष या तीन वर्षानंतर येणाऱ्या अश्विन कृष्ण द्वादशी स्तूर असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ माझ्या पादुकांजवळ ठेव त्या दिवशी दर्शनास येणारे सारे भक्त धन्य होते सर्वांना माझे मंगलमय आशीर्वाद श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू अशा प्रकारे निरोप घेऊन नदीत अंतर्धान पावले त्यांच्या त्या पादुका मी हृदयाशी धरून आईपासून दुरावलेल्या निरागस बालकासारखा स्पुंदून स्पुंदून रडू लागलो श्रीपाद प्रभू पाण्यात दिसतात काय ते पाहण्यासाठी मी पुन्हा एकदा नदीत स्नान केलं आणि बाहेर येऊन ध्यानस्थ बसलो तेव्हा माझ्या मनून श्रीपाद प्रभूंनी तेजोमय रूपात दर्शन दिलं श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती जलगंडादिकापासून रक्षण